आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, MD panchakarma, Ayurveda चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850827442 आणि 9764808592. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत.
भुईबावडा घाटमार्गे जाणाऱ्या एसटीच्या जलद गाड्यांना कुसूर उंबर्डे भुईबावडा येथे थांबा मिळावा. एसटी प्रशासनानं हा बदल न केल्यास याविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा ठाकरे शिवसेनेचे युवा नेते रज्जब रमदुल यांनी दिला आहे. एसटीच्या संदर्भात कोकणसाद लाईव्हने वृत्त प्रसिद्ध केल्यानंतर या भागातील ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. ग्रामस्थांनी आता आंदोलनाची भूमिका घेतली आहे. काय म्हणाले तेथील ग्रामस्थ, पाहूयात.
सार्वजनिक विभागाच्या वतीने, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा वैभववाडी करूळ घाट हा कामाच्या दुरुस्तीमुळे बंद ठेवण्यात आलेला आहे. पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा हा मुख्य करूळ घाट समजला जातो आणि त्या दुरुस्तीच्या कामामुळे प्रशासनानं निर्णय घेतलेला आहे की हा घाट बंद राहणार आहे आणि त्यामुळे सार्वजनिक ज्या ST buses आहेत त्या वैभववाडीतून उंबर्डे, कुसूर, भुईबावडा, गगनबावडा असा प्रवास करत या ठिकाणी कोल्हापूरला जाणार आहेत. परंतु मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं लक्ष वेधू इच्छितो की ST buses ही महाराष्ट्र शासनाची मालमत्ता आहे. सार्वजनिक या ठिकाणी सर्व लोकांना त्याचा उपयोग व्हावा यासाठी या महाराष्ट्राचा उपक्रम आहे ST buses. आणि या जलद बसेस या ठिकाणी वैभववाडीतून कोल्हापूरकडे जात असताना कुसूर, उंबर्डे, भुईबावडा या ठिकाणी ST buses थांबत नाही आहेत आणि त्यांना थांबा नसल्यामुळे सर्वसामान्य जनतेचे या ठिकाणी हाल होत आहेत, प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. मी या चॅनलच्या माध्यमातून लक्ष वेधू इच्छितो की वाहक नियंत्रक आहेत हे अशी उत्तरं देत आहेत सर्वसामान्य जनतेला की जलद गाड्या असल्यामुळे या गाड्यांच्या यंत्रामध्ये उंबर्डे, कुसूर, भुईबावडा हे थांबे नाही आहेत. मी महाराष्ट्र शासनाला आणि ST buses प्रशासनाला मी या ठिकाणी विनंती करेन की जर घाटमार्ग आपण बंद केलात तर पश्चिम महाराष्ट्राकडे जाणारी वाहतूक आणि ही जो संख्या आहे ही या ठिकाणी ST बसेसवर अवलंबून आहेत. मी आपल्याला या ठिकाणी इशारा देतोय की ज्या बसेस किमान 16 बसेस रोज वैभववाडी ते कोल्हापूर जात आहेत आणि 16 बसेस येत आहेत आणि या भागातील लोकांना या बसेसशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. मी या ठिकाणी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतोय, इशारा वजा आपल्याला या ठिकाणी मी इशारा देतोय की ह्या ST buses जात असताना कुसूर, उंबर्डे, भुईबावडा या ठिकाणी थांबा मिळाला पाहिजे. सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी त्याचा लाभ झाला पाहिजे. अगर एसटी प्रशासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत, आम्ही या ठिकाणी तोंडी प्रशासनाला कळवलेलं आहे, लेखी पत्र दिलेलं आहे, तरीसुद्धा एसटी प्रशासनामध्ये सुधारणा झालेली नाही आहे. आणि बराचसा भाग जवळजवळ 15 गावं या ठिकाणी यावरती अवलंबून आहेत आणि त्या गावातल्या लोकांचा भ्रमनिरास होतोय. या ठिकाणी त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. मी एसटी प्रशासनाला विनंती करेन की वैभववाडीतून निघणारी बस किंवा कोल्हापुरातून निघणारी बस यांना कुसूर, उंबर्डे आणि भुईबावडा या ठिकाणी थांबा मिळावा. अगर थांबा मिळाला नाही, लोकांना या ठिकाणी त्रास झाला तर शिवसेनेच्या वतीने आणि महाविकास आघाडीच्या वतीने एक मोठं तीव्र आंदोलन या ठिकाणी केलं जाईल. आणि आपल्याला हा शेवटचा इशारा आहे की आमची विनंती मान्य करून सर्वसामान्य लोकांना आपण दिलासा द्यावा, अन्यथा आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी हा विषय उचलू आणि सर्वसामान्य जनतेचं या ठिकाणी आंदोलन उभं करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.